हिरव रान हिरवा डोंगर भारी ग, हिरव रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. हिरव रान हिरवा डोंगर भारी ग, हिरव रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन पानाचे बन. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन पानाचे बन. पानाच्या विड्याची आवड तिला भारी ग, पानाच्या विड्याची आवड तिला भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. हिरव रान हिरवा डोंगर भारी ग, हिरव रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन नारळी बन. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन नारळी बन. फणवोटी नारळ आवड तिला भारी ग, फणवोटी नारळ आवड तिला भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. हिरव रान हिरवा डोंगर भारी ग, हिरव रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन फुलाचे बन. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन फुलाचे बन. गजरे हार फुलाची आवड भारी ग, गजरे हार फुलाची आवड भारी ग. आंबेला आवड हिरवी साडी चोळी ग, आंबेला आवड हिरवी साडी चोळी ग. हिरव रान हिरवा डोंगर भारी ग, हिरव रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवड हिरवी साडी चोळी ग. माझ्या गांबेला काय बैवान तिच्या गवाटन अमराई बन. माझ्या.
ग अंबेला काय बाईवान, तिच्या ग वाटण अमराई बन. झुला झुलते अमराईत अंबिका ग, झुला झुलते अमराईत अंबिका ग. अंबाला आवडे हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवडे हिरवी साडी चोळी ग. हिरव रान हिरवा डोंगर भारी ग, हिरव रान हिरवा डोंगर भारी ग. अंबाला आवडे हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवडे हिरवी साडी चोळी ग, अंबाला आवडे हिरवी साडी चोळी ग. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती आई जगदंबा. धाव पाव ग अंबा आले शरण तुला आई जगदंबा, धाव पाव ग अंबा आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती आई जगदंबा. धाव पाव ग अंबा आले शरण तुला आई जगदंबा, धाव पाव ग अंबा आले शरण तुला. पूजा तुझी आम्ही करतो ग, ओटी खणा नारळाने भरतो ग. पूजा तुझी आम्ही करतो ग, ओटी खणा नारळाने भरतो ग. हळद कुंकू वाहू आम्ही, रात्रभर गोंधळ घालू आम्ही. हळद कुंकू वाहू आम्ही, रात्रभर गोंधळ घालू आम्ही. आई भवानी संकटी ये धावून आलो शरण तुला आई भवानी, संकटी ये धावून आलो शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती आई जगदंबा. धाव पाव ग अंबा आले शरण तुला आई जगदंबा, धाव पाव ग अंबा आले शरण तुला. भक्ताच्या हाकेला धावशील का आई जगदंबा तू पावशील का? भक्ताच्या हाकेला धावशील का आई जगदंबा तू पावशील का? उद उद माता लवकर पाव ग आता, उद उद माता लवकर पाव ग आता. आई रेणुका दूर आम्हा लोटू नका न पाव जगदंबा. आई रेणुका दूर आम्हा लोटू नका न आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती आई जगदंबा. धाव पाव ग अंबा, आले शरण तुला आई जगदंबा. धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. आठ हाती तुझ्या हत्यार, करी दुष्टांची संहार. आठ हाती तुझ्या हत्यार, करसी दुष्टांचा संहार. धर्मासाठी प्रसन्न झाली कशी, शिवबाला तलवार दिली कशी. धर्मासाठी प्रसन्न झाली कशी, शिवबाला तलवार दिली कशी. आई अष्टभुजा, सर्व मिळून करू सेवान. आई अष्टभुजा, सर्व मिळून करू पूजान आले शरण तुला. आई अष्टभुजा, सर्व मिळून करू पूजान आले शरण तुला. आदिमाया शक्ती तूच पार्वती, आदिमाया शक्ती तूच पार्वती, सर्व मिळून आम्ही करू आरती आई जगदंबा. धाव पाव ग अंबा, आले शरण तुला आई जगदंबा. धाव पाव ग अंबा, आले शरण तुला आई जगदंबा. धाव पाव ग अंबा, आले शरण तुला. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराणा. ओटी आंबेची जगदंबेची भराणा. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराणा. ओटी आंबेची जगदंबेची भराणा. तुळजापूरची तुळजा भवानी, कलकत्त्याची काली, कारल्याची एक वीरा साक्षात प्रगट झाली. हळदी कुंकू माझ्या अंबेला लावाना, ओटी आंबेची जगदंबेची भराणा. ओटी आंबेची जगदंबेची भराना. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती भराना, ओटी आंबेची जगदंबेची भराना. गंगा यमुना सरस्वती या तिन्ही बहिणी आल्या. गंगा यमुना सरस्वती या तिन्ही बहिणी आल्या. अनुसयेच्या चरणावरती नतमस्तक झाल्या. अनुसयेच्या चरणावरती नतमस्तक झाल्या. गंध अक्षदा बेल फुल आईला वाहना, ओटी आंबेची जगदंबेची भराना, ओटी आंबेची जगदंबेची भराना. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती भराना, ओटी आंबेची जगदंबेची भराना. हिरव पातळ भर जरी अंगावर कांचोळी, हिरव पातळ भर जरी अंगावर कांचोळी, कुंकवाचा टिळा शोभतो आईच्या कपाळी, कुंकवाचा टिळा शोभतो भवानीच्या कपाळी. माती मळवट आईला भराणा, माती मळवट आईला भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराणा. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराणा. रत्न जडित सिंहासनी मूर्ती आज मी पाहिली. रत्न जडित सिंहासनी मूर्ती आज मी पाहिली. अमरावतीची अंबाबाई स्वप्नात माझ्या आली. अमरावतीची अंबाबाई स्वप्नात माझ्या आली. खणा नारळाने ओटी अंबेची भराणा, खणा नारळाने ओटी एकविरा आईची भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराणा, ओटी आंबेची जगदंबेची भराना. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती भराना, ओटी आंबेची जगदंबेची भराना, ओटी आंबेची जगदंबेची भराना. आग अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. आग अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. अन अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. उदो उदो अंबाबाईचा, उदो उदो अंबाबाईचा, मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, मिठा पिठाचा वाडमाय जोगवा. अग अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. अग अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. कवड्याच्या माळा घालून गळी, कवड्याच्या माळा घालून गळी, जोगवा मागन पाच घरी, जोगवा मागन पाच घरी, जोगवा मागन पाच घरी. अग अंबाबाई येऊ दे ग मला जोगवा मागू लागते तुला. अग अंबाबाई येऊ दे ग मला जोगवा मागू लागते तुला. माळ परडी घेऊन शिरी, माळ परडी घेऊन शिरी, जोगवा मागाया आले मी दारी, जोगवा मागाया आले मी दारी, जोगवा मागाया आले मी दारी. अग अंबाबाई येऊ दे ग मला जोगवा मागू लागते तुला. अग अंबाबाई येऊ दे ग मला जोगवा मागू लागते तुला. जोगवा वाडमाय तेल तांदूळ, जोगवा वाडमाय तेल तांदूळ, सदानंदाचा चांग भल, आई राधा उदो उदो, सदानंदाचा चांग भल, आई राधा उदो उदो. अग अंबाबाई येऊ दे ग मला जोगवा मागू लागते तुला. उदो उदो अंबाबाईचा, उदो उदो अंबाबाईचा, मिठा पिठाचा वाडमाय जोगवा. अग अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. अग अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला. अंबाबाई येऊ दे ग मला न जोगवा मागू लागते तुला.
दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. हातावर परडी मी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मी मागायला. हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मी मागायला. हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. तुझ्या जोगव्याला कोणी वाढील गोंधळ, तुझ्या जोगव्याला कोणी वाढील गोंधळ. आई ग तुझ्या नावाने मी करते गोंधळ, अंबा तुझ्या नावाने मी करते गोंधळ. हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. तुझ्या जोगव्याला कोणी वाढील ग गहू, तुझ्या जोगव्याला कोणी वाढील ग गहू. बाल गोपाळ आई घालते मी जेवू, बाल गोपाळ आई घालते मी जेवू. अन हातावर परडी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. तुझ्या जोगव्याला कोणी वाढली ग दाढ, तुझ्या जोगव्याला कोणी वाढील ग दाढ. आई तू भोळ्या भक्तांचा कर सांभाळ. आई तू भोळ्या भक्तांचा कर ग सांभाळ. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला.